नवी मुंबई ऐरोलीच्या रबाळे येथे वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी संजय वाघमारे, अतुल कांबळे, काशीनाथ वाघमारे यांचा vanchit bahujan aghdi मित्र परिवारातर्फे छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा भेट देऊन वाढदिवस साजरा करण्यात आला. त्या प्रसंगी उपस्थित कार्यकर्त्यांनी नवीनच आपल्या हक्काचा Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha या यूट्यूब चॅनलला देखील शुभेच्छा दिल्या.
सर्वांना आज येथे जमलेल्या सर्वांना जय भीम, जय शिवराय. आज आपण येथे रबाळे वार्ड क्रमांक 19 येथे सर्व आपले वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते आज आपण येथे उपस्थित झालेलो आहोत. आपले वार्ड क्रमांक 19 चे उपाध्यक्ष संजीव वाघमारे यांचा आपण येथे आज वाढदिवस साजरा केला आहे. त्यानिमित्ताने सर्वांनी आम्ही त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आज येथे उपस्थित झालेलो आहोत. मी सर्वांच्या वतीने त्यांना हार्दिक हार्दिक
सर्वांना जय शिवराय, जय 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 भीम. आज या ठिकाणी वार्ड क्रमांक 19 या आमचे vanchit bahujan आघाडीचे उपाध्यक्ष आदरणीय संजीव वाघमारे साहेब यांचा जन्मदिवस आहे आणि तो वाढदिवसानिमित्त आम्ही सर्व कार्यकर्ते एकत्रित येऊन त्यांचा जन्मदिवस साजरा करण्यासाठी आलो आहोत आणि शुभेच्छा देण्यासाठी आलो.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज या ठिकाणी पंचशील नगर आदिवासी कातकरी पाडा या ठिकाणी आमचे कार्यकर्ते आदरणीय संजय शंकर वाघमारे, आमचे धडाडीचे कार्यकर्ते यांचा वाढदिवस करण्यासाठी तमाम जमलेल्या vanchit bahujan आघाडीच्या सर्व नवी मुंबईतील कार्यकर्त्यांना मी कार्यकर्त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. ह्याच्यासाठी की आमच्या या झोपडपट्टी विभागामध्ये सर्वांनी येऊन आमचे संजय वाघमारे यांचा वाढदिवस खूप छान पद्धतीने केलेला आहे. तरी आपण आल्यामुळे एक आगळा वेगळा वाढदिवस हा भरून दिसतोय आणि ह्या वाढदिवसानिमित्त मी संजय वाघमारेंना ह्या शुभेच्छा देतो.
मित्रांनो जय भीम. आज संजीव वाघमारे साहेबांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने सर्व कार्यकर्ते जमा होऊन जे वाढदिवस आज आपण साजरे करत आहोत, तमाम वंचितांच्या न्याय हक्कासाठी आज जे vanchit bahujan aghdi पूर्ण महाराष्ट्रभरात उभी होत आहे, त्यासाठी पाठबळ देण्यासाठी साहेबांचं महत्वपूर्ण योगदान यापुढे राहील आणि याच्या आधी पण राहिलेली आहे. त्यासाठी त्यांना या प्रस्थापित पक्षांना घाम फोडण्यासाठी साहेबांना बळ मिळो हीच मी शुभेच्छा.
आज या ठिकाणी माझा वाढदिवस असल्यानिमित्त रबाळे ऐरोली विभागातले सर्व कार्यकर्ते आलेले आहेत. माझा वाढदिवस साजरा केला, खूप आनंद वाटला मला. तसेच आमचे काशीनाथ वाघमारे काका यांचाही वाढदिवस आहे, तसे आपले मित्र अतुल कांबळे यांचाही वाढदिवस आहे. त्यांचा सर्वांचा वाढदिवस केला, खूप खूप धन्यवाद.
आज इथे जमलेल्या सगळ्या माझ्या मित्रांना सप्रेम जय भीम. फर्स्ट टाइम आज आमचा इथं वाढदिवस साजरा केलेल्या सर्वच माझ्या मित्र व वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी यांना इथे जमून जे काही आनंद उत्सव साजरा करत आहेत आमच्या वाढदिवसानिमित्त, त्याबद्दल मी सर्वांचा ऋणी आहे.
नमस्कार. Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha या यूट्यूब चॅनलच्या वतीनं आज आपण रबाळे येथे उपस्थित आहोत. तर निमित्तानं जे आमचे व्ह्युअर्स आहेत, जे सबस्क्रायबर आहेत, त्यांच्याकडनं आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. तुमचं नाव सांगा.
मी मल्लीनाथ सोनकांबळे. गर्जना महाराष्ट्राची आणि आवाज वंचितांचा हा जो या चॅनलचं जो नाव आहे तो या प्रस्थापित पक्षांचं जे राजकारण चालू आहे, वंचितांना वंचित ठेवून सत्तेत जाण्याचं जे काम चालू आहे त्या संदर्भात आवाज उठवण्यासाठी हा चॅनल तुम्ही जे ओपन केलेला आहे त्याबद्दल तुम्हाला शुभेच्छा आणि हा चॅनल सगळ्यांनी सबस्क्राईब करावा हा मी विनंती करतो. जय भीम.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव धम्मपाल गायकवाड आहे. आज तुम्ही इथे जे गर्जना महाराष्ट्राची आणि आवाज वंचितांचा हे जे तुम्ही आज चॅनल ओपन केलेलं आहे, आपल्या पडदा आपल्या डोळ्याच्या समोर कुठलंही खरं आणत नाहीत. तर मला असं वाटतं की तुम्ही जे हा चॅनल उघडलात तर सगळ्यांना खरं हे कळावं, हे तुम्ही करावं, ही मी तुम्हाला माझं सांगणं आहे. आणि करा, शेअर करा, कमेंट करा.
तुमचं नाव काय सर?
माझं नाव गौतम विश्वंभर कांबळे. गर्जनाची आवाज वंचितांचा हा चॅनल आज इथे गुढीपाडव्याच्या दिवशी सुरू करण्यात आलेला आहे आणि मला खरोखर असं वाटतंय की ह्या चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्राची सत्यता ही सर्व महाराष्ट्राला कळेल, इतर चॅनल काय करतात आणि गर्जना महाराष्ट्राची आवाज वंचितांचा हे खरोखर शोषित, पीडित, दलित, बहुजन महाराष्ट्राच्या सर्व व्यथा ह्या चॅनल जगासमोर आणेल आणि असा मला ठाम विश्वास आहे. आणि ह्या चॅनलला मी खूप खूप शुभेच्छा देतो. मी सबस्क्राईब केलोय, आपण पण करा, हीच आपणा सर्वांना विनंती आहे.
या प्रसंगी रबाळे विभागातील विभाग अध्यक्ष सतीश भोसले, रबाळे विभाग उपाध्यक्ष गौतम सराटे, रबाळे विभाग सचिव धम्मपाल गायकवाड, राजाराम गाडे, प्रफुल्ल सूर्यवंशी, संतोष मगरे, लक्ष्मण सूर्यवंशी, अजय शिंदे, संदेश अत्तरगे, कपिल कांबळे, महेश महाला, गणेश चौधरी, सुरेश बिरारी, निलेश सूर्यवंशी, प्रताप मोरे, महादेव वानखडे, पिराजी दांडगे, गोविंद गायकवाड, मल्लिनाथ सोनकांबळे, गौतम कांबळे, अंकुश तेलंग, अचित आदमाने, भाईदास समुद्र आदी कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित राहून उत्साहाने वाढदिवस साजरा केला. Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha या आपल्या परिवारातर्फे सर्वांचे मनपूर्वक आभार. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.